महाकवी वामनदादांच्या लेखणीने समाजाला दिशा दिली: आमदार संजय गायकवाड. महाकवी वामनदादा कर्डक यांनी व्यवस्थेला प्रश्न विचारण्यासाठी आणि सामाजिक विषमतेच्या विरोधात लढण्यासाठी लेखणी झिजवली. वामनदादांच्या गीतांनी सामाजिक कार्यकर्त्यांना प्रेरणा व समाजाला दिशा देण्याचे काम केले.
असे प्रतिपादन आमदार संजय गायकवाड यांनी केले.
महाकवी वामनदादा कर्डक यांच्या 21व्या स्मृतिदिनानिमित्त पंडित कानडे शास्त्री उद्यानातील महाकवी वामनदादा कर्डक स्मारकावर 15 मे रोजी आयोजित अभिवादन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून आमदार संजय गायकवाड हे बोलत होते. वामनदादा कर्डक प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला मुंबई येथील प्राध्यापक जयमंगल धनराज, शिवसेना उबाठा नेते सुमित सरदार, कामगार नेते अशोक दाभाडे, पत्रकार राजेंद्र काळे, अजय बिल्लारी, रणजितसिंग राजपूत, सिद्धार्थ आराख, सामाजिक कार्यकर्ते कुणाल पैठणकर, अमोल खरे यांच्यासह चांडोळी येथील महिला कलावंत श्री अवकाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. महाकवी वामनदादा कर्डक यांच्या पुतळ्याला उपस्थितांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी पुढे बोलताना आमदार संजय गायकवाड म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची 18 पगड समाजाला सोबत घेऊन चालण्याची कार्यपद्धती पुढे राजर्षी शाहू महाराज यांच्या आरक्षण धोरणापर्यंत सुरू राहिली. यांच्या विचाराचा वारसा घेऊन बुलढाणा परिसरात समाजाला प्रेरणा देणारी महापुरुषांची स्मारके निर्माण केली. या मालिकेत महाकवी वामनदादा कर्डक यांचे योगदान खूप महत्त्वाचे असल्याने महाराष्ट्रात त्यांचा पहिला पुतळा स्मारक स्वरूपात बुलढाणा शहरात उभा राहणार आहे, अशी माहिती आमदार संजय गायकवाड यांनी उपस्थित कार्यक्रमात दिली.
माझ्या दादाच, माझ्या दादाच. आणि जगात ठरलं भारी कवित्व, जगात ठरलं भारी कवित्व, नाही वादात. माझ्या दादाच, माझ्या दादाच, माझ्या दादाच, माझ्या दादाच. अरे जगात ठरलं भारी कवित्व, जगात भारी कवित्व नाही वादाच. माझ्या दादाच, माझ्या दादाच, माझ्या दादाच, माझ्या दादाच. त्या दुसंडीच्या काठी, त्या दुसंडीच्या काठी, नाशिकला लेखन पाटी, नाशिकला लेखन पाटी. त्या दुसंडीच्या काठी, नाशिकला लेखन पाटी. एक वीर जन्मला वामन, एक वीर जन्मला वामन, सईबाई तबाजी पोटी. एक वीर जन्मला वामन, सईबाई तबाजी.
महाकवी वामनदादा कर्डकांचा आज 21वा स्मृती दिवस. खरं म्हणजे बुलढाणा ही वामनदादाचा जन्म जरी देशवंडीला झाला तिकडे नाशिक जिल्ह्यात, पण वामनदादाची कर्मभूमी हे बुलढाणा आहे. या बुलढाण्यामध्ये जवळच भादुला आहे. या ठिकाणी वामनदादा अनेक दिवस या ठिकाणी राहिले, अनेक चांगले चांगले गाणे या ठिकाणी लिहिले आणि या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक अशी गावं आहेत की त्या ज्या त्या गावामध्ये वामनदादा हे लोखंड्याची मंडळी आज या ठिकाणी आलेली आहे. या लोखंड्याच्या गावाला दादा अनेक दिवस राहिले, गाणं लिहिले. त्या ठिकाणी सौ आहे इथं जवळ, सौला राहिले, अंधेऱ्याला राहिले, अनेक ठिकाणी या ठिकाणी वामनदादा राहिले, गीतं लिहिले. आणि म्हणून या बुलढाण्यामध्ये वामनदादाची इथं या ठिकाणी हा जो पुतळा दिसतो आहे, हा पुतळा माननीय आमदार संजयभाऊ गायकवाड यांना विनंती केल्यानंतर त्यांनी या ठिकाणी तो पुतळा बसवून दिला. आणि म्हणून या ठिकाणी पुतळ्याच्या जवळ वामनदादाची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, हे साजरी करणं आमची सगळी नैतिक जबाबदारी आहे. या जबाबदारीमधून आम्ही या ठिकाणी दरवर्षी म्हणजे 2 वर्षापासून आम्ही या ठिकाणी वामनदादाची जयंती, वामनदादाची पुण्यतिथी या ठिकाणी आम्ही साजरी करत असतो. सगळे कलाकार या ठिकाणी सगळे आपल्याला सहकार्य करतात, त्याचं सगळ्यांचं मी सगळ्यांना धन्यवाद देतो. साहित्यिक आहेत, कवी आहेत, गायक आहेत, नाटककार आहेत, सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक या ठिकाणी सहकार्य करतात. सगळ्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.